यावर्षी जुलै महिन्यात पडलेल्या पावसाने पाटण तालुक्यात नुसता धुमाकूळ घालून ठेवलाय आणि ठिकठिकाणी या पावसाचे रौद्र आणि भयानक रूप आपल्याला पाहावयास मिळत आहे. आणि असेच एक रौद्ररूप काळगाव येथील तिन्ही ओढे एकत्र येऊन घेतले गेले आहे रौद्ररूप. आठ ते दहा घरे गेली आहेत पाण्याखाली. पाटण तालुक्यातील ढेबेवाडी विभागातील काळगाव येथील तीन ओढे एकत्र घेऊन रौद्र रूप धारण करून आठ ते दहा घरांमध्ये आठ फूट पाणी शिरले आहे. घरांमध्ये पाणी शिरून घरातील संसार उपयोगी साहित्य पाण्यामध्ये वाहून गेले आहे. यामध्ये फ्रीज, टीव्ही, वार्षिक अन्नधान्य, भात, शेंगा, ज्वारी हे सर्व पाण्यामध्ये वाहून गेले आहे व श्री सूर्यकांत काळे यांची आंब्याची बाग असल्याने महागडी औषधे व शेतीविषयक अवजारे वाहून गेले आहेत. तरी संबंधित प्रशासनाने वेळीच लक्ष देऊन संबंधित पूरग्रस्त घरांचे पंचनामे करून शासकीय मदत देऊन त्यांना धीर द्यावा व त्या सर्व घरांचे लवकरात लवकर स्थलांतर करून त्या कुटुंबाचा कायमस्वरूपी प्रश्न मिटवावा. कुंभारगाव प्रतिनिधी अनिल देसाईसह पंचनामा न्यूज, संतोषी जगदाळे.
पाहताय आपण काळगाव धरण.
नमस्कार. काळगाव तालुका पाटण येथील इथे गुरुवार शुक्रवार हे दोन दिवस मुसळधार ढगफुटीसारखा पाऊस झाला. यामध्ये आमच्या मी सूर्यकांत नानाजी काळे, वामनदादाजी काळे, भानुदास अण्णा पाटील, बबन अण्णा पाटील, सुधाकर माधवराव काळे, राजेंद्र संपतराव काळे, विपुल सुभाष काळे काळे या इतर सर्व शेतकऱ्या ग्रामस्थांच्या घरामध्ये तीन तीन दिवस सलग पाणी होतं आणि आज अखेर शासकीय प्रशासनाचा कोणीही अधिकारी इथं पंचनाम्यासाठी अजून आलेला नाही. जीव मुठीत धरून रात्री रात्रीच्या का दहा अकरा वाजता आम्ही येथील सर्व पंधरा ते वीस ग्रामस्थ कमरेभर पाण्यामध्ये बायका मुलांना घेऊन कुमाळा या वस्तीमध्ये आम्ही आम्ही आमचं स्थलांतर झालं. अशा पद्धतीने हे नेहमी वारंवार घडत आहे. त्याच्यामुळं आमच्या या कुटुंबांची, पाच सहा कुटुंबांची आमची अशी मागणी आहे की आमचं इथून स्थलांतर व्हावं.